आई, तुमचं नाव काय?
पारू राऊत.
पारू.
जोरात बोला हे.
पारुबाई राऊत.
पारू पारूबाई.
पारुबाई राऊत.
बरोबर.
मोठ्याने सांगा. हा.
गाव कुठलं?
सोनक.
सोनक.
सोन सोनक.
हा.
सोनक पंढरपुरापाशी.
बर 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 बर.
हम्म.
पंढरपूर.
पंढरपूरच्या भागातलेच आहे.
आडनाव आडनाव सगळं सांगा.
आडनाव काय?
रावत रावत.
रावत.
रावत रावत.
पारुबाई रावत.
बरोबर रावत. बर.
अहो आई, मालकाचं नाव.
तुम्ही किती अशी किती गाणी म्हणता? कशावरचे कशावरचे गाणी म्हणता?
आता
गाणी समजा
भरपूर गाणी, या भरपूर गाणी म्हणता.
बरं, भरपूर म्हणा, भरपूर म्हणा.
होय होय.
आता कोणचं गाणं म्हणणार आहे?
आता काय गा कडवं म्हणू का गाणं?
गाणं गाणं गाणंच म्हणा.
कोणतंही म्हणा छान गाणं.
कडवं.
आधी गाणं म्हणाय त्याच्या मागे कडवं.
हा.
हा.
हम्म.
हां हां, चालते चालते, म्हणा गाणं म्हणा, त्याच्या माग कडवं.
आधी गाणं म्हणून गाणं म्हणायचं. म्हणा तुमचं एकलीच म्हणा.
काय नाही काय नाही, मागं स सगळ्यांचं जाऊ दे की.
सगळ्यांचा म्हणू दे की, त्यांचा एकलीचा फोटो काढा.
बरं. नाही नाही, शूटिंग चालू आहे.
हम्म.
बोलत्याला हे बोलत्याला सगळं चालू आहे त्याच्यामध्ये.
चालू आहे ग, ते समज होत, सगळं चालू होत.
उद्या यूट्यूबला तुम्हाला संपूर्ण भारतात बघायला मिळणार.
हा, मिळतंय.
बरं बरं, चालतंय.
हा, म्हणा कोणतंही गाणं म्हणता. तुम्ही पण साथ केला चालतंय.
होय होय.
हा हा हा.
लगीन सराच्या महिन्यामध्ये, लगीन सराच्या महिन्यामध्ये हिरव्या लुगड्याचा झाला झाडा, हिरव्या लुगड्याचा झाला झाडा. भाऊ बहिणीनं केला येडा, भाऊ बहिणीनं केला येडा. झाड वेलाच, झाड बेलाच, झाड सुरूच, झाड पिरूच, गरगराल बाई व मोगरा जाई, मोगरा जाई, श्रीकृष्णाला झोका देती व यशोदाबाई.
म्हणा की, म्हणा की.
व यशोदाबाई. वरमाई वर बाप एवढा, वरमाई वर बाप, असं वाजंत्री वाजत्यात, एवढं वाजंत्री वाजत्यात. इशी बाई दोन ताप, इशी बाई दोन ताप, बनून नंत हारी माझा, बनून नंत हारी माझा. हिरव्या शालूचा वर बाप, हिरव्या शालूचा वर बाप, माळ्याचा मळा जाईच आळ, कळ्याचा भार तोडती नार गुंपती हार, अशी तुळस आणि वारव मारुती मोर मारुती मोर रंबा पातर नदी उतर, श्रीकृष्णाच्या डौला खाली व पवती पाकर.
म्हणा म्हणा.
हिरव एवढा लुगड नव्हतं चाट्याच्या मागायात, तिचा नटवा बंधू बोल नको येऊ या रागायात. वनी वनी दिंडीवाल्यानं गर्दी केली व रावटी दिली रावटी दिली वजला गेला, हाती फुलाचा गजरा नेला व सोबत त्याला.
संपलं
नाही नाही नाही.
आहे का?
संपत नाही. लय गाणं.
असं गाणं म्हणू द्या.
म्हणा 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 म्हणा.
त्या मावश्या गाणं म्हणतात बरं का, फार पंढरपूरच्या जवळच्या आहेत. आणि असं ग्रामीण गाणं आता लोप पावत चाललं आहे, संपत चाललेलं आहे. आता नवीन सिनेमातली गाणी यायला लागली, सिनेमातली सिनेमातली चाली यायला लागल्या, परंतु ही जी काही जुनी गाणी आहेत ते आपल्याला पाहायला मिळत नाहीत. काय ती गाणी खेडोपाडीत जिवंत आहेत. ही गाणी जी आहेत ना खेडोपाडीत जिवंत आहेत आणि ह्या खेड्या पा पाड्यातल्या माऊल्यांनी ती जिवंत ठेवलेली आहे. ही क
रास बिंदी वर मगाईचा गाडा ग गाडा गाडा सावबिलीला वडा ग लीला वडा, गाडा सावबिलीला वडा ग लीला वडा, सावगलीला वडा ग वडा, हळदी कुंकवाचा ग वाचा, तिला सोसना उकाईडा ग उकाईडा, तिला सोसना उकाईडा ग उकाईडा. वरमगाईचा गाडा ग गाडा, रासविधीला मेट मोडी ग मेट मोडी, रासविधीला मेट मोडी ग मेट मोडी बिदिला मेट मोडी ग मोडी. सरजाई वई हात जोडी ग हात जोडी.
सरजाई बाई हात जोडी ग हात जोडी.
वरमगाईचा गाडा ग गाडा, रास विधीला थोपैला ग थोपैला.
तो रास विधीला तो पहिला ग तो पहिला.
रास थोपैला ग थोपैला. सुभागिनी अनंती लागी माझी ग माझी, मान मागत या पहिला ग पहिला.
मान मागत्या पहिला ग पहिला.
मान मागत या पहिला ग पहिला.
मान मागत्या पहिला ग पहिला.
पाच दुराड्या रुखवत ग सावी दुराडी चिमण्या रागू ग चिमण्या रागू.
कळवात ग रागू
सावी दुराडी चिमण्या रागू ग चिमण्या रागू.
आणि चिमण्या लावू ग चिमण्या लावू.